मुंबईत शिंदेंच्या शिवसेनेत पदाधिकारी संभ्रमाचं वातावरण आहे. महापालिका निवडणूक तोंडावर असताना मुंबईची कार्यकारिणीच घोषणा झालेली नाहीये. मुंबईतील पदाधिकाऱ्यांची पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कुठलीही बैठक वर्षभरात झालेली नाही. शिंदेंच्या शिवसेनेतले पदाधिकारी संभ्रमात आहेत. अपडेट्स घेऊयात आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांच्याकडून. वैदेही, काय अपडेट्स आहेत याबाबत?
नक्कीच आपण बघतो की एकीकडे अनेक राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या निवडणुकीसंदर्भात बैठका होताना बघायला मिळत आहेत, नवीन कार्यकारिणी घोषित होताना बघायला मिळत आहेत, काही चेंजेस जे आहेत ते महत्वाचे होताना बघायला मिळत आहेत. मात्र आठ महिने झाले तरी इंटरव्ह्यू देऊनही अजूनही कुठल्याही पद्धतीनं मुंबईमध्ये कार्यकारिणी घोषित केली नाही. यासाठीची नाराजी आणि संभ्रमाचं वातावरण सध्या शिवसेनेच्या शिंदे गटातील काही पदाधिकाऱ्यांमध्ये असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आता सण उत्सव आहेत आणि सण उत्सवामध्ये अनेक ठिकाणी बॅनर्स लावले जातात, प्रमोशन केलं जातं, मात्र अशामध्येच कार्यकारिणी घोषित होत नसल्यामुळं कोणाचे फोटो लावायचे किंवा कशा पद्धतीनं लोकांना जाऊन लोकांमध्ये सामील व्हायचं असा प्रश्न खरं तर त्यांच्या मनामध्ये कायम असल्याचं पाहायला मिळत आहे.
होय, ठीक
दुसरीकडे uddhav thackeray आणि राज ठाकरे एकत्र येण्याची बात सुरू असताना मात्र निवडणुकीमध्ये आता मराठी वोटिंगसाठी कशा पद्धतीनं समोर जायचं हा देखील एक प्रश्न त्यांच्यासमोर कायम आहे.
ठीक वैदेही, एकंदरीत ठाकरे बंधू जोमात आहेत तर शिंदे सेनेमध्ये मात्र कार्यकारिणीच घोषित न झाल्यामुळे संभ्रम निर्माण झालाय. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.